प्रत्येक दिवस नव्याने जगण्याची उमेद घेऊन येत असतो. त्यामुळे व्यक्तीने प्रत्येक दिवस मनापासून जगायला शिकलं पाहिजे असं श्रीकृष्ण म्हणतात. नंबर दोन, श्रीकृष्ण म्हणतात, काळ कधी आणि कोणाला कसा रंग दाखवेल हे समजण्यापलीकडे आहे. श्रीरामाचा राज्याभिषेक होणार हे रात्री ठरलं आणि सकाळी त्यांना वनवासाला जावं लागलं. म्हणूनच आपलं कर्म करत राहावं. नंबर तीन, श्रीमंती फक्त पैशाने तोलली जाऊ शकत नाही, तर त्या ज्या व्यक्तीकडे चांगले विचार, चांगले आचार आणि सत्कर्म असतं ती व्यक्ती खरी श्रीमंत असते. ज्या व्यक्तीकडे हे गुण नसतात ती व्यक्ती कायम गरीबच राहते. नंबर चार, श्रीकृष्ण म्हणतात, जर तुमचा स्वतःवर विश्वास असेल तर तुम्ही बलशाली बनता. इतरांवर न अवलंबून राहिलात तर तुमची चूक ठरते. तुम्ही कधी योग्य होतात हे कोणीच लक्षात ठेवत नाही, मात्र तुम्ही कधी चुकलात हे सर्वांना लक्षात राहतं. नंबर पाच, गीतेनुसार भूतकाळ आपल्याला जीवन समजून घेण्याची चांगली संधी देतो. श्रीकृष्ण म्हणतात की आपला नवा दिवस आपल्याला जीवन जगण्याची दुसरी संधी देतो. म्हणूनच आपण प्रत्येक दिवस कशाचाही विचार न करता मनापासून जगलं पाहिजे. नंबर सहा, गीतेत म्हटलं आहे की माणूस एकटाच जन्माला येतो आणि एकटाच मरणाला सामोरे जातो. प्रत्येक व्यक्तीला त्याच्या चांगले वाईट कर्माचे फळ मिळतात. म्हणूनच लोकांच्या गर्दीत चालण्याऐवजी व्यक्तीने आपल्या कर्मावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. एकट्याने आपली वाटचाल करण्यास व्यक्तीने घाबरू नये. नंबर सात, श्रीकृष्ण गीतेमध्ये सांगतात की अत्याधिक आराम आणि अत्याधिक प्रेम माणसाला अपंग बनवते. म्हणूनच व्यक्तीने जास्त आराम आणि प्रेम करणं टाळले पाहिजे, अन्यथा व्यक्ती आपले आयुष्य उद्ध्वस्त करून घेते. नंबर आठ, प्रेम हा एक असा अनुभव आहे जो मनुष्याला कधी पराजित होऊ देत नाही आणि घृणा हा असा अनुभव आहे जो माणसाला कधीच जिंकू देत नाही. नंबर नऊ, आयुष्य म्हणजे भविष्यकाळ आणि भूतकाळ नव्हे, तर आयुष्य म्हणजे वर्तमान आहे. म्हणूनच केवळ वर्तमानाचा विचार करा. नंबर दहा, आयुष्यात दुःख मिळण्याचे कारण म्हणजे मोठ्या अपेक्षा होय. या अपेक्षाचा त्याग करून बघा आणि मग बघा आयुष्य किती सुंदर आहे. नंबर अकरा, प्रेम आणि आस्था या दोन्ही गोष्टी आपल्या हातात आहेत. आपल्या मनात एखादी भक्ती निर्माण झाली तर कणाकणात ईश्वराचे दर्शन घडते. नंबर बारा, अहंकार बाळगल्याने मनुष्याची प्रतिष्ठा, वैभव आणि वंश या तिन्हीचाही विनाश होतो. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.